नमस्कार मित्रांनो, पारू दहा ऑगस्ट प्रोममध्ये मंगळागौरीसाठी सगळेच जमा होतात. पारू आवरून येते, तिच्याकडे सगळ्या बघतच राहतात. अहिल्या म्हणते, पारू खूप सुंदर दिसते. आता एक एक करून सगळेच पारूचं कौतुक करतात. हे ऐकून दिशा आणि दामिनीचा खूप जळफळाट होतो. सगळे हातात सूप घेतात आणि मंगळागौर खेळायला लागतात. पण दिशाला काही जमत नाही, तिचं सूप खाली पडतं, त्यामुळे तिला खूप अपमान वाटतो. ती म्हणते, मला नाही खेळायचा स्टुपिड गेम. अहिल्या तिच्याकडे बघत असते. दिशा रागात जायला लागते. पारू म्हणते, दिशा मॅडम. दिशा म्हणते, हां काय? पारू म्हणते, मी तुम्हाला सांगू का कसं खेळायचं ते? दिशा हसून म्हणते, मला सांगणार कसं खेळायचं ते? हे सगळं अहिल्या बघत असते आणि ऐकत पण असते. दिशा म्हणते, तू तुझी लायकी विसरतेस ना? हे ऐकून दामिनीला खूप आनंद वाटतो. सावित्री आणि प्रियाला खूप वाईट वाटतं, पण दिशाच्या बोलण्यामुळे अहिल्याला खूप राग येतो. आतापर्यंत दिशा अहिल्यासमोर खूप नाटकं करत असते, पण ह्यावेळेस मात्र तिचा खरा चेहरा अहिल्यासमोर येतो. असेच नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.